नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये मंडळी आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या सहाव्या म्हणजे बुध ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या कन्या राशीच्या जून 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणेच आपण चंद्र राशी म्हणजे आपल्या जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसत असतात. हे कधीच विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे मिळणारे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि त्यामुळेच आपण करू शकता या महिन्याचं योग्य असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा या महिन्यात आध्यात्मिक साधा सोपा उपाय शेवटच्या भागात. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे 2024 पासून 14 मे 2025 पर्यंत राशीच्या नवव्या म्हणजे भाग्यस्थानातून सुरू झालेलं आहे. काय असणार आहेत गुरुग्रहाची शुभ आणि अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी आपल्या राशीला, हे जाणून घेण्यासाठी अवश्य हा व्हिडिओ पाहायला विसरू नका, जो आधीच प्रकाशित झालेला आहे आणि त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया आजचा हा महिना म्हणजे जून महिना <coughs> आपल्या कन्या राशीसाठी काय सांगतोय. या महिन्यामध्ये <coughs> महिन्याच्या सुरुवातीलाच आपल्या भाग्यस्थानातून दिग्गज चार चार ग्रहांचं शुभ गोचर भ्रमण आपल्याला अनुभवायला मिळणार आहे, ज्यामुळे हा महिना आपल्यासाठी यश, संपन्नता, इच्छापूर्ती, आरोग्य, नोकरी, व्यवसाय अशा सगळ्या गोष्टींसाठी शुभ परिणाम वाढवणारा आणि देणारा राहणार आहे. आपल्या राशीचा पंचमेश ग्रह शनी असून या महिन्यात 17 जूनपासून शनी ग्रह वक्री होत आहे. हा योग विद्यार्थ्यांना विशेष शुभकारक राहील यशप्राप्तीसाठी आणि योग्य अशा उच्च शिक्षणाच्या दिशा निवडण्यासाठी. ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशामध्ये जाण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे, त्यांनी अवश्य या महिन्यामध्ये त्या दृष्टीने आपले प्रयत्न जोरकसपणे वाढवायला हरकत नाही, कारण भाग्यस्थानातून रवी, बुध, शुक्र, गुरु या चार ग्रहांची साथ उत्तम या संपूर्ण महिन्यासाठी लाभणार आहे. करिअरला मजबूती देण्यासाठी शनीचं वक्री होणं आपल्या पथ्यावर पडणारं राहील. या काळामध्ये स्पर्धा परीक्षा, इंटरव्ह्यू, कॅम्पस सिलेक्शन्स, जॉब प्लेसमेंट्ससाठी योग्य मार्गदर्शन आणि यशप्राप्तीसाठी अनुकूल अशी या ग्रहांच्या वातावरणाची निर्मिती झालेली आहे. Civil engineering, mechanical engineering, electronic engineering, law म्हणजे कायद्याचा अभ्यास, तर business management, hotel management, फायनान्स मॅनेजमेंट अशा विषयामध्ये या क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी उच्च शिक्षणाचा पर्याय निवडण्यासाठी हा महिना विद्यार्थ्यांसाठी शुभ राहणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने विद्यार्थ्यांनी अवश्य प्रयत्न करावेत. तसेच जी मंडळी या महिन्यामध्ये या क्षेत्रातल्या परीक्षा देत आहेत त्यांनासुद्धा हा महिना यश मिळवण्यासाठी अनुकूल वातावरणाची निर्मिती करतो आहे. त्यामुळे आपले प्रयत्न मात्र कमी पडून देऊ नका. शुक्र, रवी आणि बुध ग्रहाची साथ या महिन्यामध्ये अनुक्रमे भाग्य आणि नंतर कर्मस्थानातून मिळत असल्यामुळे नवीन संबंध जुळून यायला खूप सुंदर मदत मिळेल. तर जुन्या नात्यांमधील गोडवा अजून वाढताना दिसेल. सातव्या घरातला राहूचं जे भ्रमण आहे ते व्यापाराचा कारक ग्रह बुध आणि आर्थिक संपन्नतेचा ग्रह शुक्र या महिन्यामध्ये अनुक्रमे भाग्य आणि कर्मस्थानातून आपल्या राशीला व्यापारातल्या प्रगतीला उत्तम साथ देताना दिसतो आहे. व्यापार विस्तार, नवीन क्लायंट्स, नवीन व्यापारी डेव्हलपमेंट्स, नवीन गुंतवणूक यासाठी या महिन्यामध्ये आपण आपल्या व्यावसायिक गोष्टींवरती घेतलेली मेहनत आपल्याला योग्य ते शुभ आणि लाभदायक फळ मिळवून द्यायला सहाय्य करताना दिसतं आहे. ज्यांचा व्यवसाय हा सरकारी क्षेत्राशी संबंधित आहे त्यांना विशेष लाभ मात्र या महिन्यात आवर्जून मिळतील. नवीन सरकारी कामाची टेंडर या महिन्यामध्ये आपल्या हाती लागू शकतील, तेव्हा अवश्य या गोष्टींवर लक्ष ठेवा. हीच परिस्थिती नोकरी करत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना अनुभवायला मिळणार आहे, साथ देणार आहे. रवी, शुक्र आणि बुध ग्रह अनुक्रमे भाग्य आणि कर्मस्थानातून आपल्याला सुद्धा म्हणजे नोकरदार वर्गाला सुद्धा लाभ मिळताना दिसेल. त्यामुळे ज्यांना आपल्या चांगल्या पगाराच्या संधी घेण्यासाठी असलेल्या नोकरीत बदल करायचा आहे त्यांनी अवश्य नवीन नोकरीचा शोध घ्यायला या महिन्यापासून किंवा या महिन्यात हरकत नाही. मात्र त्या प्रकारचं आपल्याकडचं शिक्षण, आपल्या कामातला अनुभव आणि टॅलेंट मात्र खरंच आपल्याकडे आहे का हे मात्र एकदा तपासून पाहायला विसरू नका. नसल्यास अवश्य आपल्या शिक्षण, अनुभव आणि टॅलेंट वाढीकडे आधी लक्ष द्या, जेणेकरून भविष्यात आपल्याला त्याचा चांगला लाभ नोकरीतील बदल आणि नोकरीतल्या उन्नतीसाठी मिळेल. कन्या राशी तशीही business management, accounting, marketing, salesmanship, secretarial practice, tax consultant, income tax consultant, portfolio management, share market अशा विषयांसाठी खूप सुंदर अनुभव देणारे राहते. आणि हो, रिसर्च अँड डेव्हलपमेंट अशा क्षेत्रामध्ये सुद्धा कन्या राशीची मंडळी ही नैसर्गिकपणे हुशार असतातच. तेव्हा अवश्य या क्षेत्रातल्या काही नवीन गोष्टी शिकण्यासाठी हा महिना आपल्या राशीला अतिशय उत्तम आहे. त्याचा लाभ अवश्य या महिन्यात आपण घेऊ शकता. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनामध्ये आनंद द्विगुणित होण्यासाठी चांगले प्रसंग या महिन्यात आपल्या जीवनामध्ये अवश्य येताना दिसत आहेत. तर अचानक एखादी सहल आपल्या कुटुंबियांसमवेत आपल्याला सुखद अनुभव देणारी राहील. व्यापार आणि नोकरीच्या निमित्ताने परदेश दौरा या महिन्यामध्ये घडण्याचे योगसुद्धा जुळून आलेले आहेत. बुध, शुक्र, रवी आणि गुरु या ग्रहांची साथ विवाह इच्छुक मंडळींना आपल्या आवडीचा जोडीदाराचा शोध घेण्यासाठी या महिन्यामध्ये आपल्या बाजूने अनुकूलता दाखवतो आहे. तेव्हा जोडीदाराचा शोध घेण्यास अवश्य या महिन्यात सुरुवात करायला हरकत नाही. तर ज्यांना संततीचा निर्णय या महिन्यामध्ये घ्यायचा आहे ती मंडळी अवश्य आपला हा निर्णय योग्य डॉक्टरी सल्ल्याने घेऊ शकता.
आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी काही गुंतवणूक किंवा शिक्षणाचे निर्णय पालक म्हणून जर आपण घेणार असाल तर तरीसुद्धा हा महिना आणि ही वेळ आपल्यासाठी उत्तम राहील. गुरुग्रहाचा बदल आपल्या जीवनात अत्यंत अनुकूलता वाढवताना दिसणार आहे. अडून आणि रखडलेली महत्त्वाची कामं गेल्या महिन्यापासूनच मार्गी लागायला लागलेली असतीलच, याचा अनुभव आपण या महिन्यात सुद्धा घेऊ शकता. हे मात्र तितकंच खरं. आणि म्हणूनच आपण व्यावसायिक असाल तर या महिन्यापासून व्यवसायाच्या महत्त्वाच्या निर्णयांची अंमलबजावणी सुरू करण्यासाठी अवश्य सुरुवात करू शकता. अजूनही तशी सुरुवात केली नसल्यास अवश्य करा. तर जी मंडळी धर्मकार्याशी, आध्यात्मिक कार्याशी, शिक्षण संस्थेची, शैक्षणिक classes, accounting, share market, printing press, छपाई, किराणा दुकान, travels and tourism, publication, social media, social networking, courier services, investment consultancy, tax consultancy, law म्हणजे कायद्याचा अभ्यास, वस्त्र उद्योग याच्याशी निगडीत कार्यक्षेत्रामध्ये कोणत्या ना कोणत्या तरी पद्धतीने कार्यरत आहेत, जोडलेली आहेत, त्यांना हा महिना विशेष लाभाचा राहणार आहे. तर ज्यांना या क्षेत्रामध्ये नव्याने सुरुवात करायची आहे ती मंडळी अवश्य या कार्याची सुरुवात याच महिन्यापासून करू शकतात. या महिन्यामध्ये संपूर्ण महिन्यासाठी राशीला आठवा येणारा मंगळ मात्र कुठल्याही प्रकारचे निर्णय घेतेवेळी योग्य ती सावधानता आणि संयम मात्र बाळगायला सांगतायत, तेव्हा ते बिलकुल विसरू नका. निर्णय घेताना बिलकुल घाई करून निर्णय घेऊ नका. पूर्ण त्याचं कॅल्क्युलेशन करा, अनुभव घ्या, कन्सल्ट करा आणि नंतर घ्या. तसेच आपल्या रागावर थोडं नियंत्रण ठेवणं या महिन्यात जास्त गरजेचं राहणार आहे. तसेच घर आणि बांधकामाच्या जमिनीमध्ये गुंतवणूक करणार असाल तर अवश्य संपूर्ण माहिती आणि कागदपत्रे यांची तपासणी केल्याशिवाय गुंतवणूक या विषयामध्ये मात्र करताना सावधानता बाळगा. परंतु शेतजमिनीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा महिना आपल्या राशीला उत्तम राहील. या महिन्यामध्ये वाहन, इलेक्ट्रिसिटी, अग्नी या गोष्टींपासून थोडीशी सावधानता मात्र ठेवायची आहे, म्हणजे जीवाला धोका होणार नाही. वारसा हक्काने मिळणारा आर्थिक उत्पन्न, धन, जमीन, जुमला, शेती, घर याचा अचानक होणारा लाभ देणारे ग्रहयोग या महिन्यामध्ये आपल्या राशीला उत्तम प्रकारे जुळून आलेले आहेत. विशेष करून मेष राशीत कुंडलीच्या आठव्या घरातील मंगळ ग्रह यासाठी आपल्याला अधिक महत्त्वाचा राहणार आहे. अर्थात आपल्या मूळ कुंडलीमध्ये मात्र तसा अचानक धनलाभाचा योग असणं तितकाच महत्त्वाचा आहे. थोडक्यात काय, तर कोणत्या ना कोणत्याही मार्गाने आर्थिक लाभाचा योग या महिन्यामध्ये आपल्या राशीला जुळून आलेला आहे. त्याचा अवश्य आपण सगळ्या बाजूने लाभ घेऊ शकता आणि त्यामुळेच हा महिना आपल्याला आपल्या आत्मविश्वासामध्ये भर टाकताना सुद्धा दिसेल. आपलं व्यक्तिमत्व अजून बहारदार होईल आणि आकर्षक होईल. लोकांना आपल्यावर आणि आपल्या कामावरचा जो विश्वास आहे तो वाढवून कामातली आणि समाज जीवनातली जी काही आपली महत्त्वाकांक्षा आहे किंवा आपलं जे महत्त्व आहे ते अधोरेखित करण्यासाठी हा महिना अतिशय उत्तम अशी पर्वणी घेऊन आलेला आहे. तेव्हा त्याचा संपूर्ण योग्य असा व्यवस्थित वापर करा.
काही जुन्या गुंतवणुकीमधून होणारे लाभ एकदा तपासून अवश्य घ्या. तर रखडलेली जुनी उधारी, उसनवारी यांच्या वसुली करण्यासाठी या महिन्यात मेहनत घेताय तर आर्थिक लाभ आणि आर्थिक लाभाची गणितं जुळून येण्यासाठी हा महिना उत्तम फलदायी राहणार आहे. शेतजमीन, बांधकामाची जमीन, सोनं यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी महिना शुभ आहे. जाणकार मंडळींचा सल्ला मात्र ह्या सगळ्या गोष्टी करताना घ्यायला बिलकुल विसरू नका. आरोग्याच्या संदर्भात विचार केला तर या महिन्यामध्ये ब्लड प्रेशर, उष्णतेचे आजार, कावीळ, पित्त तसेच युरिन इन्फेक्शन, मूळव्याध यासारख्या गुप्त इंद्रियांचे आजार फार सांभाळायचे आहेत. मासिक पाळीच्या बाबतीमध्ये स्त्रियांनी बिलकुल दुर्लक्ष करायचं नाही. कोर्ट कचेरीच्या कामासाठी यश मिळवून देणारा शनी आणि गुरुग्रहाचा शुभयोग या महिन्यामध्ये आपल्या बाजूने उभा आहे. मंडळी, मे, जून हे जे महिने आहेत ते विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचे महिने असतात. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्यासाठी जर सध्या अडचणी आपल्याला येत आहेत तर नक्की काय येत आहेत, त्यासाठी काय बदल करायला पाहिजेत आपल्या व्यवस्थापनेमध्ये, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आहे आपल्याला प्रचंड चांगलं यश, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशी करतं मदत याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत. पाहिले नसतील तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य जाऊन पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा आपल्या वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाचा जो संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर मॅसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन याची अवश्य आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फक्त आणि फक्त फोनवरूनच केलं जात असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा थंबनेलमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्यामध्ये infra, banking, finance, oil, steel, FMCG, IT, entertainment हे सेक्टर आपल्या राशीला विशेष फायदा करून देणारे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभ मिळवून देणारा राहतो आहे आणि म्हणूनच नवीन डीमॅट अकाउंट सुरू करण्यासाठी हा महिना लाभाचा राहील. विशेष करून आपल्या मुलांच्या आणि आपल्या जोडीदाराच्या नावे नवीन गुंतवणूक करण्यासाठी, त्याचं प्लॅनिंग, नियोजन करण्यासाठी हा महिना उत्तम आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे मिळणारे परिणाम. मंडळी, आपण मासिक राशी भविष्य ऐकतो आहोत. यामध्ये चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं, कारण महिन्याच्या ह्या 30 ते 31 दिवसामध्ये चंद्र एका राशीतून दुसऱ्या राशीत, एका घरातून दुसऱ्या घरात अत्यंत कमी दिवसासाठी भ्रमण करतो. अगदी 2.25 दिवसांनी तो आपली राशी आणि घर बदलत असतो आणि त्यामुळेच ह्या संपूर्ण महिन्यामध्ये चंद्र सगळ्या 12 राशींमधून 12 ग्रहा 12 राशींमधून आणि 12 घरांमधून गोचर भ्रमण करत असतो. असंही चंद्राचं गोचर भ्रमण राशीला जेव्हा 6वं, 8वं आणि 12वं असतं त्या दिवसामध्ये मात्र आपल्याला घ्यावी लागते विशेष काळजी आपल्या आरोग्याची, आपण करत असलेल्या कार्याची. या महिन्यामध्ये चंद्राचं असं गोचर भ्रमण पाहता राशीला 6वा, 8वा आणि 12वा चंद्र अनुक्रमे या जून महिन्याच्या 3, 4, 12, 13, 26, 27 आणि 30 या तारखांना असल्यामुळे जरा सावधानता ठेवून आपल्याला व्यवहार करायचे आहेत. या काळामध्ये आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, मानसिक शांतता पाळा. मात्र चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये 1, 2, 5 ते 11, 14 ते 25 आणि 28, 29 या तारखांना शुभ राहणार आहे. त्यामुळे महत्त्वाची आणि मौल्यवान गोष्टींची खरेदी आपण अवश्य या काळात करू शकता. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी या तारखा वापरू शकता. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी गणेश मंत्र ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप अवश्य एक माळ पठणामध्ये ठेवा. तर संकष्टनाशक गणपती स्तोत्राचे 3 पाठ या संपूर्ण महिन्यामध्ये अवश्य करा. गुरुचरित्रातला 14वा अध्याय, 18वा अध्याय वाचण्यामध्ये ठेवू शकता, अगदी स्त्री पुरुष कुणीही. मंडळी, ही होती कन्या राशीची या जून महिन्यातली मासिक राशी भविष्याची माहिती. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी हे आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण पुस्तक भारतात कुठेही मागवू शकता. आणि अगदी याच पद्धतीने परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र, ही यंत्र आणि रुद्राक्ष मागवण्यासाठी सुद्धा अवश्य आधी व्हॉट्सअप करून, मेसेज करून माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करू शकता. तर मंडळी, असा होता कन्या राशीचा जून महिन्यातला मासिक राशी भविष्याचा प्रवास. पुढच्या महिन्यात म्हणजे पुढच्या काळात, पुढच्या यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत कन्या राशीनंतर येणारी तूळ राशी जून महिन्यासाठी काय सांगते आहे. तोपर्यंत मंडळी, कळावे लोभाय असावा. धन्यवाद. शुभम भवतु.